हा, पाठवून दे चिंट्याला. बस इथं. ए मम्मी, ही कशाला आली आपल्या घरी? 2 दिवसासाठी आले. 2 दिवस जर लेकराला त्रास दिलीस ना, तुला ठोकूनच काढी. वा वा वा, चिंट्या, काय भारी काढलास माय. एकच रेष वाढले तर किती कौतुक आहे. अगं, तू कधी भारी काढून दिवा लावलीस का? माकडाचा पाय कुत्र्याला, कुत्र्याचा पाय मांजराला काढली होती.
मम्मीची आठवण येते.
आय लेकरू, हा लेकरू. राणी, एक काम कर, केळी घेऊन ये. ए मम्मी, मी कुणाची नोकर नाही हा. मम्मी, एकच केळी आहे, मला खायची आहे. बापाला नाही लावते रात्रीच्याला. दे इकडं. खा माय चिंट्या. एवढं प्रेमानं मला कधी भरवलीस का? अशा गुन्हा बी पाहिजे तर लाडानं भरवायचे.
मला बिस्किट.
ए राणे, उठ, त्या स्टीलच्या डब्यातलं किचन मधलं बिस्किट घेऊन येतो जाऊ. मी नाही आणणार. उठतीस का? घ्या. खा माय चिंट्या, खा.
झोप आली आहे.
झोप आली? ये माय, ये इथं झोप. बोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग. माझ्यासाठी बी कधी प्रेमाने एवढ्या गाणं म्हणायची होतीस? अगं, तू तर हाणून झोपवायचीस, गाणं म्हणून झोपवायची नाही. तर लेकरू झोपले. अगं, उठालीस का नाही लेकराला?
आईस्क्रीम खायचं.
आईस्क्रीम खायचे? राण्या, उठ, माझ्या पर्स मधले 10 रुपये घे आणि एकच आईस्क्रीम आणू. मला बी आईस्क्रीम पाहिजे. लहान आहेस आईस्क्रीम खायला? हा, मग मी बी आणणार नाही आता. आणणार नाही सा? लक्षात ठेव आणि इथून पुढे तुला पैसे देते का बघ. चल माय चिंट्या.
उचलून घे.
उचलून घेऊ. मला कधी घेतलीस का असं उचलून? का त्याला लहान आहे म्हणून त्याला उचलून घ्या मला. तू का लहान आहेस? तुझे पाय तुटले का? राणे, देऊ चुकला तेवढे भांडे घासून ठेव.